काँग्रेसला आयकर विभागाने म्हणजेच इन्कम टॅक्स विभागाने डिपार्टमेंटने जे आहे तो 210 कोटीचा दंड ठोठावला आहे अशी माहिती मिळत आहे. काँग्रेसच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवरून पक्षाचे नेते आणि कोषाध्यक्ष जे आहेत Ajay Makan यांनी ही माहिती जी आहे ती दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी या संदर्भात एक पत्रकार परिषदसुद्धा घेतलेली आहे. खरं तर हे प्रकरण जे आहे ते 2018-19 या वर्षातलं आहे. या वर्षातला जो काँग्रेस पक्षाने इन्कम टॅक्स रिटर्न भरलेला नव्हता आणि त्यावरती जे आहे ती इन्कम टॅक्स विभागाने कारवाई केलेली आहे आणि त्या संदर्भात जो आहे तो 210 कोटीचा दंड काँग्रेसला ठोठावण्यात आलेला आहे. Ajay Makan यांचं असं म्हणणं आहे की 2018-19 हे वर्ष निवडणुकीचं होतं, त्यामुळे जो इन्कम टॅक्स रिटर्न भरायला जो आहे तो 10-15 दिवस उशीर झाला. त्याचप्रमाणे त्या निवडणूक वर्षामध्ये काही खासदारांनी 14,40,000 रुपये जे आहेत ते पगाराच्या स्वरूपात घेतले होते, त्यामुळे जो आहे तो याच्याबद्दल ही आम्ही कॅशमध्ये दिलेले होते, याच्याबद्दल सुद्धा आम्हाला आयकर विभागाने जे आहे दंड ठोठावलेला आहे. एकंदरीतच केंद्र सरकारच्या इशाऱ्यावरती इन्कम टॅक्स विभागाने जो आहे हा 5 वर्षानंतर आम्हाला दंड ठोठावलेला आहे. परंतु एकीकडे असं असताना IT ट्रिब्युनलमध्ये जे आहे ती काँग्रेसनी धाव घेतलेली आहे आणि IT ट्रिब्युनलने याच्यामध्ये सुनावणी सुरू असताना आता बुधवारपर्यंत जे आहे ती खाती फ्रीज न करण्याचे आदेश जे आहेत ते इन्कम टॅक्स विभागाला दिलेले आहेत. कारण काँग्रेस पक्षामध्ये जी काही कार्यालयाची बिलं असतील, वीज बिल असेल किंवा जे काँग्रेसचे कर्मचारी असतील त्यांचे पगार असतील किंवा इतरही जे काही काँग्रेस पक्षाचा खर्च आहे, कारण Rahul Gandhi ंची जी आहे ती न्याययात्रा चालू आहे, त्याचा सगळा खर्च जो आहे तो काँग्रेस आणि युवक काँग्रेस यामधून होत असतो. त्यामुळे ही दोन्ही काँग्रेस आणि युवक काँग्रेसची खाती गोठवल्या गेल्यामुळे जो आहे तो खर्चावरती प्रचंड परिणाम होत आहे असं काँग्रेसच्या वतीने जे आहे ते वकिलांनी मांडल्यानंतर IT ट्रिब्युनलने या संदर्भात जो आहे तो काहीसा दिलासा काँग्रेसला दिलेला आहे. एकंदरीतच काल इलेक्ट्रॉल्स बॉन्ड्सवरती निकाल लागल्यानंतर आज ही कारवाईची बातमी पुढे आल्यानंतर कुठेतरी केंद्र सरकारने काँग्रेसवर जो आहे तो दबाव वाढवलेला आहे अशी सुद्धा जी आहे इन्कम टॅक्सच्या माध्यमातून काँग्रेसला दाबण्याचा प्रयत्न करत आहे केंद्र सरकार, असं सुद्धा Ajay Makan यांनी सांगितलं आहे. नक्की Ajay Makan काय म्हणाले आपण पाहूयात.
एक बहुत ही चिंताजनक और निराशाजनक खबर शेयर करने के लिए बुलाया है. आप लोगों को जानकर के आश्चर्य होगा और सही मायने में दुख भी होगा कि हिंदुस्तान के अंदर लोकतंत्र पूरी तरीके से खत्म हो गई है, तालाबंदी लोकतंत्र की हो गई है.
हम लोगों को परसों ये जानकारी मिली कि जो चेक हम लोग इशू कर रहे हैं वो बैंक्स उस चेक को ऑनर नहीं कर रहे हैं. उसके ऊपर जब हम लोगों ने आगे छानबीन करी तो हमें बताया गया कि देश की मुख्य ऑपोजिशन पार्टी के सारे अकाउंट्स फ्रीज कर दिए गए हैं. Congress Party के अकाउंट्स पर तालाबंदी हो गई है. Congress Party के अकाउंट्स फ्रीज कर दिए गए हैं. हमारे देश में लोकतंत्र पर तालाबंदी हो गई है और ये Congress Party के अकाउंट्स फ्रीज नहीं हुए हैं, हमारे देश में डेमोक्रेसी फ्रीज हुई है. हैरानी की बात यह है कि जब 2 हफ्ते केवल या हफ्ता चुनाव घोषणा के लिए रह गए हों, ऐसे समय में प्रमुख ऑपोजिशन पार्टी के अकाउंट फ्रीज करके यह सरकार क्या दिखाना चाहती है और किस आधार पर फ्रीज करे गए हैं, मैं आपको बताना चाहूंगा तो वो हास्यास्पद है. और ना केवल Congress Party के, कल शाम को यूथ कांग्रेस के भी अकाउंट फ्रीज कर दिए सुबह सुबह.
तर आपण बघितलं या सगळ्या प्रकरणावरती काँग्रेस नेते आणि कोषाध्यक्ष Ajay Makan यांनी असं सांगितलंय की हा लोकशाही संपवण्याचा प्रयत्न आहे, परंतु आम्ही लोकशाही टिकवून ठेवण्यासाठी रस्त्यावरती उतरून लढू आणि आम्हाला न्यायव्यवस्थेवरती खात्री आहे आणि आम्हाला या सगळ्यातून न्याय मिळेल असा सुद्धा विश्वास जो आहे तो Ajay Makan यांनी व्यक्त केलेला आहे. दरम्यान आता येत्या बुधवारी IT tribunal या संदर्भात, कारण काँग्रेसचे जे फ्रीज केलेले अकाउंट्स आहेत ते फ्रीज न करण्याचे आदेश IT ट्रिब्युनलने दिलेला असल्यामुळे या संदर्भात आता काय निर्णय होतो हे पाहावं लागणार आहे.